लोकसभा निवडणुकीदरम्यान मोठा घोळ समोर आला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार याद्या दुरुस्त करण्याची मागणी भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी केली. जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांनी आज निवेदन देऊन मागणी करण्यात आली. पूर्व नागपूरमधील दोनशे एकोणपन्नास बूथचे सर्वेक्षण केल्यावर शंभरपेक्षा जास्त लोकांचे नाव गहाळ असल्याचं सुद्धा समोर आलं. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्याने पुरावे दिल्याचेही आमदार कृष्णा खोपडे यांनी सांगितलं. मतदार यादीत घोळ झाला यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच आशा वर्कर यांनी लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्रुटी दुरुस्त केल्या नाही. अनेक स्थलांतरित लोकांचे नाव हे कायम राहिले तर जिवंत लोकांचे नाव डिलीट करत मृत दाखवण्यात आले. अनेकांचे नाव तीन तीन चार चार दहा दोन यामुळे मतदार यादीमध्ये संख्या फुगवण्यात आल्याचा आरोपही आमदार कृष्णा खोपडे यांनी केला आहे.